स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी तहसील माहेश्वरी सभा आणि श्री कैलासचंदजी कमलेशजी लढा यांच्या संयुक्त विद्यमानानं राजस्थानी समाजांतर्गत हाडांचे तज्ज्ञ आणि रोबोसर्जन डॉक्टर विजय बंग यांच्या मार्गदर्शनाखाली हाडांचे आजार तपासणी आणि सल्ला शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज 40 वर्षानंतर हाडांचे रोग आणि सुदृढ जीवन या विषयावर एक विशेष सेमिनार घेण्यात आला. तसंच उद्या तपासणी शिबिर घेण्यात येणार असून सकाळी 10 ते सायंकाळपर्यंत हे शिबिर घेण्यात येणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात भगवान महेश यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली, तर अध्यक्षस्थानी गोपाल मालानी होते. सचिव सुनील मुंदडा, प्रोजेक्ट पर्सन विठ्ठल बजाज, दिनेश बांगड यांच्यासह तहसील माहेश्वरी सभेच्या संयोजन समितीचे गोपाल मालू तसंच सर्व सदस्य, त्याचबरोबर शहरातील अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. या सेमिनारमध्ये डॉक्टर विजय बंग यांनी आपल्या प्रबोधनपर व्याख्यानातून 40 वर्षानंतर शरीरात होणारे बदल, हाडांची झीज, सांधेदुखी, ऑस्टिओपोरोसिस, पाठदुखी, गुडघेदुखी अशा आजारांबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. आधुनिक जीवनशैलीतील बदल, अपूर्ण आहार, व्यायामाचा अभाव या कारणांमुळे हाडांचे विकार वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावर योग्य आहार, नियमित व्यायाम, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं सेवन तसंच मानसिक ताण कमी ठेवण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. रोबो सर्जरीच्या माध्यमातून हाडांचे उपचार अधिक अचूक आणि कमी वेदनादायक पद्धतीनं करता येतात, अशी माहितीही त्यांनी दिली. या उपक्रमामुळे शहरातल्या नागरिकांमध्ये आरोग्याबाबत जागृती निर्माण झाली असून तहसील माहेश्वरी सभेच्या या सामाजिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. या उपक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणून उमेशचंद राठी यांचं मोलाचं योगदान लाभलं.